पोट्टे, आजचा vlog direct मुंबईतून चालू केला. मुंबईत पोचलो मी. पहिले मी चाललो स्टेशनच्या बाहेर, आंघोळ करा लागते, फ्रेश व्हावं लागते आपल्याला. आणि मग चाललो सिद्धिविनायक मंदिरमध्ये. Vlog पुरा पहा रे बा. मस्त आंघोळ झाली रे बा, एक नंबर थंड पाण्याने केली, मस्त मजा आली. आणि थंडी तर उलची काही नाही ना रे बा इकडे. आपल्या इकडे तरी बम आहे, पुरा अकडते माणूस. आता आम्ही वापस स्टेशनला चाललो, स्टेशनवरून तिकडे आपल्या वेस्टमध्ये चाललो, सिद्धिविनायक मंदिर इकडे. ठीक आहे, पुरा vlog पहा. पहिले मंदिरात जायच्या पहिले एक कप चहा घेतला. चहा काही आपल्या अकोल्यासारखा नाही रे बा, काही असा तर मी घरी बनवतो, एकदम चांगला. आता चहा पेला, जातो पहिले टॅक्सी पाहा लागेल सिद्धिविनायक मंदिरापाशी. सिद्धिविनायक मंदिर शेअरिंग कितना लोगे? 20-20 तो है, मीटर लगा रही. शेयरिंग से जाना है. 20 रुपए तो, 60 रुपए. ठीक है. 20 रुपये पर्सन आहे, 60 रुपये म्हणते रे बा आपल्याला टॅक्सी. मस्त एक नंबर. हो, लाईन तर लय लंबी आहे दर्शनाले, कम से कम आम्हाला अर्धा पाऊण घंटा तर लागतेच, काऊन की एवढी लाईन याच्या आधी नव्हती. मी आलतो तो डायरेक्ट 2 वर्षानंतरच आलो. आज काय रे, गणपतीचं आहे का काही? आता आम्ही चाललो चर्नी रोड, ठीक आहे. तर आता टॅक्सी पाहतो, म्हणजे पहिले डायरेक्ट चर्नी रोड नाही, पहिले स्टेशनवर चाललो, लोकल पकडणार. चलो, मोठं तिकीट घेतलं रे बा. चांगलं झालंय. आता आपल्या लोकलनं जावं लागते. चला, खाली चाललो आम्ही ढिकल्यासारखं. उठ का? चलो, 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 चलो. ओय, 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 मागे, मागे, लेडीज आहे, लेडीज आहे. मागे. लेडीज मध्ये घुसतं का रे बा? तर आपल्यासोबत पुढे एक मेंबर अजून जॉईन होणार आहे.